राज्यातील महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सध्या आचारसंहिता लागू असून राज्यभर परिस्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी निवडणूक भरारी पथके तैनात करण्यात आली आहेत. आणि याच दरम्यान मुंबईच्या देवनार परिसरात निवडणूक भरारी पथकाने मोठी कारवाई करत दोन व्हॅनमधून तब्बल 2 कोटी 33 लाख रुपयांची रोकड ताब्यात घेतली आहे. या घटनेमुळे मुंबईत खळबळ उडाली आहे. ही रक्कम ATM मध्ये भरण्यासाठी नेली जात असल्याचा दावा करण्यात आला असला तरी निवडणूक काळात इतक्या मोठ्या प्रमाणात रोकड वाहतूक होत असल्याने संशय व्यक्त करण्यात आलाय. या प्रकरणाची माहिती आयकर विभागाला देण्यात आली असून पुढील तपास आयकर विभागाकडे सोपवण्यात आला आहे. सध्या ही रोकड देवनार पोलिसांच्या ताब्यात कस्टडी म्हणून ठेवण्यात आली असून ही रक्कम कुठून आली, कुठे नेली जात होती आणि नेमकी कोणाच्या मालकीची आहे याचा तपास सुरू आहे. देवनार पोलिसांनी या घटनेची नोंद स्टेशन डायरीत केली असून निवडणूक काळात बेकायदा पैशांचा वापर तर होत नव्हता ना, या दृष्टीने ही चौकशी केली जाते. या दरम्यान मुंबईसह राज्याच्या विविध भागात निवडणूक भरारी पथके सक्रिय झाली असून प्रमुख शहरांच्या प्रवेशद्वारांवर नाकाबंदी करण्यात आली आहे. मतदान आणि प्रचार काळात पैशांच्या वापरावर नियंत्रण ठेवण्यासाठी संशयित वाहनांची कसून तपासणी केली जात असून अशा कारवायांमुळे बेकायदा व्यवहारांना आळा घालण्याचा प्रयत्न केला जातोय. The Police News Bureau, Mumbai.